पडले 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 पडले.
अर पडलं काही का? आला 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 आला. तर इथं इथं गाडी समोर.
थांबा थांबा थांबा, इथे इथे. गाडी समोर. ती गाडीवाला डेअरिंग करायला बरं का, गाडी घालायची. दिसले का? काय सांगाल तुम्ही, आता नदीच्या पुलावून आला, किती पाणी आहे नदीवर?
सर, पाणी भरपूर आहे आणि आपण असं एकदम खूप पाणी आहे, खूप म्हणजे एकदम भयानक पाणी आहे. पाऊस भयानक झालेला आहे, त्याच्यामुळं आता पुलावर तर थोडंफार पाणी कमी आहे, लेकिन ह्या त्या शेतामधून जे पाणी जातं ना ते त्याचा प्रवाह एकदम भयानक आहे.
नाव काय तुमचं?
हा?
नाव काय तुमचं?
माझं नाव आहे अनिल पवार.
सांगाल तुम्ही, नदीच्या पुलावर आलाय, किती पाणी आहे सध्या पुलावर?
1-2 तासात पाऊस भरपूर झालेला आहे. तर 2 ते 2.5 फूट पाण्याची लेवलची क्षमता इथं आहे सध्या तरी. गाडी जाण्याची क्षमता कमी झाली.